विधानसभेच्या निकालाच्या दिवशी संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं ते कर्जत जामखेडच्या निकालावर. इथून जे अपडेट्स येत होते ते कधी राम शिंदे जिंकल्याचे तर कधी रोहित पवार जिंकल्याचे, कधी रोहित पवार पुढे तर कधी राम शिंदे पुढे, अशी क्षणाक्षणाला अपडेट आपल्यापर्यंत येत होती. अखेर निकाल फायनली हातात आला आणि अवघ्या 1243 मतांनी रोहित पवार हे निवडून आले. रोहित पवार थोडक्यात वाचले, परंतु या पराभवावर आता राम शिंदे यांनी धक्कादायक प्रतिक्रिया दिल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. राम शिंदे यांनी नेमकं कुठलं वक्तव्य केलं, राम शिंदेंच्या वक्तव्यामागचं नेमकं कारण काय होतं, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. भाजपच्या राम शिंदे यांच्या विरोधात रोहित पवार यांची जोरदार फाईट कर्जत जामखेड मतदारसंघात पाहायला मिळाली होती. या मतदारसंघातील निवडणूक ही शेवटपर्यंत रंजक राहिली होती. दोन्ही उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. अखेरपर्यंत ही चुरशीची लढत रंगली होती. मशीनमध्ये तांत्रिक अडचण आल्याने मतमोजणी पुन्हा केली गेली, पण अखेरच्या EVMमध्ये रोहित पवार यांची लीड वाढली आणि त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. 1243 मतांनी रोहित पवार विजयी झाले. त्यांना एकूण 1,27,676 मते मिळाली, तर राम शिंदे यांना 1,26,433 मते मिळाली. निसटता का होईना पण रोहित पवारांचा विजय झाला. 2019च्या निवडणुकीत रोहित पवार हे बारामती सोडून कर्जत जामखेड मतदारसंघाकडे वळले. इथल्या मतदारसंघात लोकांचा पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावून रोहित पवार इथून पहिल्यांदा विजयी झाले होते. त्या निवडणुकीत त्यांनी कॅबिनेट मंत्रिपद असणाऱ्या राम शिंदेंना पराभूत केलं होतं. मंत्री असणाऱ्या राम शिंदे यांचा हा पराभव जिवारी लागला होता. पण राम शिंदे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. यामुळे पक्षाने त्यांना विधान परिषदेवर घेतलं. यातून पवारांना डिचवण्याचा प्रयत्न भाजपकडून केला गेला. दोघांमधील धुसफूस ही गेल्या 5 वर्षात अनेक वेळा पाहायलाही मिळाली. मध्यंतरी मतदारसंघातील MIDC Pategaon Khandala येथे व्हावी यासाठी रोहित पवार आग्रही होते. मात्र सरकारने MIDCची जागा बदलल्याचा निर्णय घेतला. या प्रकरणावरून पवार आणि शिंदे यांच्यात जोरदार वादावादी पाहायला मिळाली. मतदारसंघातील अनेक विकास कामांचं श्रेय घेण्यातही दोन्ही नेते कुरघोडी करताना दिसले. परकीय अतिक्रमण आपल्याला नको, तर इथे भूमिपुत्राची गरज आहे, या मुद्द्यावर शिंदे यांनी ही निवडणूक लढवली होती. मतदारसंघावर असलेल्या कंट्रोलमुळे ते यावेळी नक्की बाजी मारतील असं चित्रही दिसून येत होतं. पण या काटेकी टक्करमध्ये थोड्याच फरकाने ते पराभूत झाले. पण निकाल लागून झाल्यावर अचानक ही लढत आज चर्चेत का आली? तर कराडमधील प्रीतीसंगम इथे अजित पवार आणि रोहित पवार यांची आज भेट झाली. यावेळी रोहित पवारांनी पायाला हात लावून काकांचा आशीर्वादही घेतला. यावेळी अजित पवार यांनी रोहित पवार यांना जोरदार टोला लावला. ते म्हणाले, ढाण्या थोडक्यात वाचला, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? यावर रोहित पवार म्हणाले, तुमची सभा झाली असती तर आकडे खालीवर झाले असते. असं म्हणून रोहित पवार यांनी आपला पराभव शक्य होता ही गोष्ट जाहीरपणे मान्य केली. या प्रसंगाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. बोलताना ते असं म्हणाले की कर्जत जामखेडमध्ये माझा जो पराभव झाला हा सुनियोजित कट होता. मी या कटाचा बळी ठरलोय हे आजच्या अजित पवारांच्या वक्तव्यानं दिसून आलं. मला वाटतं की कौटुंबिक वादादरम्यान काही अघोषित करार झाले, त्याचा प्रत्यय कर्जत जामखेडमध्ये आला. राजकीय सारीपाटात मी स्वतः बळी ठरलोय. मात्र या संदर्भात मी अगोदरच सांगितलंय, मला असं वाटतं की कौटुंबिक कलहादरम्यान काही करार झालेत, मात्र त्याचे प्रत्यय कर्जत जामखेडमध्ये जाणवलाय.
शरद पवार विधानसभेत पोहोचले त्यावेळी माझा जन्म देखील झाला नव्हता. यामुळे मोठी बलाढ्य शक्ती माझ्यासमोर उभी होती. तसेच माझा 6वा क्रमांक लागतोय, जो सर्वाधिक मतं घेऊन पराभूत झालाय. तसेच मी Mahayutiचा धर्म पाळण्याची अजित पवार यांच्याकडे देखील मागणी वारंवार केली होती. महायुतीच्या लोकांबरोबर असं होत असेल तर हे बरोबर नाहीये, असं वक्तव्य त्यांनी केलंय. हा आरोप राम शिंदे यांनी पहिल्यांदाच केलाय असंही नाहीये. प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असताना त्यांनी JP Nadda यांच्या कर्जत जामखेडमधल्या भरसभेत अजितदादा कुणासोबत आहे असा प्रश्न उपस्थित केला, पण लगेच सावरून त्यांनीच त्यावर भूमिपुत्राबरोबर असं उत्तर दिलं. म्हणजे अजित पवार कॉपरेट करत नाही हा संदेश त्यांनी आधीच देण्याचा प्रयत्न केला होता. पण आता मात्र त्यांनी हा थेट आरोप केलाय. महायुतीमधल्या प्रत्येक नेत्याने आपापल्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या होत्या, त्यामुळे अजित पवारांचा कर्जत जामखेड मतदारसंघात सभा घेण्याचा प्रश्नच येत नाही असं या वादावर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. असो, पण या सगळ्या प्रकरणामुळे महायुतीमधील नाराजी नाट्य आता समोर येत आहे. या सर्व बाबींमध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला सांगता येणं कठीण आहे, पण तुर्तास यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.